हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला सुख, शांती, समृद्धीचा लाभो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि श्री स्वामी समर्थ पुन्हा सर्वांना. तर मी करत आहे आता व्हिडिओची सुरुवात. तर गुड मॉर्निंग सर्वांना, कारण मी सकाळीच व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि सर्वप्रथम पहिले सडा रांगोळी करते ना, तर मग झाडाला वगैरे छान पाणी टाकून दिलेलं आहे मी, कारण समोरचे जे झाडं आहे ना त्यात तर त्याला थोडीफार ऊन लागते, त्याच्यामुळे मी झाडाला पाणी टाकून दिलेलं आहे. आणि सडा रांगोळी म्हणजे सडा म्हणजे आता अंगण वगैरे नाही आहे, पण गॅलरीत तरी तुळशी वृंदावन वगैरे आहे, तर रांगोळी वगैरे सकाळी टाकून घेते. गॅलरी छान धुवून टाकली, रांगोळी टाकून घेतली, झाडांना पाणी पण दिलं. आणि बघा झाडांना किती छान कळ्या आलेले आहे, तीन फुलं आलेले आहे. तर मी तुमच्यासोबत एक एक फूल जरी आलं तर शेअर करते, कारण की मला ते आवडते तुम्हाला दाखवणं. आणि गॅलरी म्हटलं की आपल्याला खूप फ्रेश फ्रेश वाटते सकाळी सकाळी. हिरवेगार झाडं आपल्या गॅलरीमध्ये असले तर खूप छान वाटते. आणि एक बटन गुलाबचं झाड आहे, त्याला पण छान कळ्या आलेल्या होत्या, पण त्याला सध्या म्हणजे कळ्याच आहे, अशा उगवतच आहे, आता एक दोन दिवसात उगवूनच जाईल. आणि खूप साऱ्या कळ्या आल्या, कारण छान मी उकरी वगैरे करून गौरीचं खत टाकलेलं आहे त्याला, गौरी बारीक करून. तर चला आता मी बेड वगैरे साफ करून घेतला. त्याच्यानंतर सरळ रांगोळी झाल्यानंतर बेड वगैरे साफ केला आणि सोफा वगैरे साफ केला, कारण ही कामं पहिलेच करावं लागते, कारण सकाळी सकाळी उठल्यानंतर कोणी आलं ना तर घर असं अस्ताव्यस्ता पडून राहते की काय सांगावं तुम्हाला. तर त्याच्यामुळे ही कामं करणं सकाळी सकाळी जरुरीच आहे, कारण थोडं तरी म्हणजे बेड साफ असला, सोफा साफ असला, गॅलऱ्या झाडल्या, रांगोळ्या वगैरे झाल्या तर थोडंसं मन प्रसन्न वाटते, म्हणजे कसं ते तेवढं तरी आपल्याला फ्रेश वाटते. नाहीतर सकाळी एवढा पसारा पडून राहते की काय सांगावं. तर त्याच्यामुळे एवढे कामं मी पहिले करून घेते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाची सुरुवात करते. तर आज करणार होती नाश्ता, कारण माझी मुलगी वगैरे होती, तर म्हटलं चला आता ब्रेड पकोडा बनव म्हणे, तर ती आली म्हणजे काही ना काही मी बनवतच राहते. त्याच्या आधी मी इडली बनवली होती, इडलीचा व्हिडिओ वगैरे काही टाकला नव्हता, कारण त्या दिवशी आम्ही जाणार होतो बाहेर गावी, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे टाकू शकली नाही. तर चला म्हटलं आज तरी तुमच्यासोबत शेअर करावं रेसिपी. तर मी रेसिपी परफेक्ट ना नाही दाखवली तुम्हाला, तरी मग दुरून दुरून दाखवली, कारण तुम्हाला माहीत आहे माझ्याकडे छोटं स्टँड नाही आहे, तरी मी आता जुगाड जमून थोडा फ्रीजवर मोबाईल ठेवत असते आणि जेवढं दाखवणं होईल तेवढं तुम्हाला म्हणजे दाखवत असते. कारण असंच छोटं जर पॉट हे असलं ना आपल्याजवळ, काय म्हणतात त्याला स्टँड याचं मोबाईलचं, तर ते कसं परफेक्ट दिसते, पण हे आता नसल्यामुळे. तर चला आता मी बनवत आहे, बेसन वगैरे भिजवून झालेलं आहे ब्रेड पकोड्यासाठी. तर <coughs> बेसन भिजवल्यानंतर नंतर मग मी आलूची चटणी करून घेत आहे. आणि कोणी कच्ची पण भरतात आलूची चटणी, पण आमच्याकडे कच्ची नाही आवडत, ते अशी फोडणी दिलेलीच आवडते. मग चटणी वगैरे बनवून घेतली मी आणि नंतर सगळं तयार झाल्यावर मग माझ्या मिस्टरांनीच भरून दिलं ब्रेडमध्ये, तुम्हाला बघायला मिळेलच. तर चला म्हटलं, आणि कसं मुलगी आली ना तर एकही दिवस आमचा बिना नाश्त्याचा जात नाही, कारण तिला तिकडे थोडंफार म्हणजे एकटीनंच करणं खाणं असं वगैरे असल्यामुळे घरी आल्यावर कसं वेगवेगळे डिश जे जेवढे दिवस राहील ते तेवढे दिवस माझ्याकडून जेही करणं होईल ते मी करत असते तिच्यासाठी. आणि पूर्ण दिवस कामातच, आणि त्याच्यामुळेच मी मध्ये लाईव्ह वगैरे बंद केलेली होती, कारण मुलीमुळे मला वेळच मिळायचा नाही, कारण तिच्यातच खूप वेळ जाते. आणि कसं लेकरू एवढ्या दू दुरून आलं तर आपण थोडाफार वेळ तिला मी देते, जेवढा माझ्याकडनं होईल तेवढा वेळ तिला देत असते. कारण आत्ताच लग्नाच्या <laughs> आधीच आपल्या दूर राहते तर थोडं दुःखही वाटते, कारण लग्न झाल्यावर गेली तर एवढं टेन्शन नाही राहणार, पण आधी राहते एकटं, एकटी पोरगी राहते बाहेरगावी, तर त्याच्यामुळे मी तिला म्हणजे घरी जर आली ना तर असं म्हणजे सोडावंच नाही वाटत. हे प्रत्येक आईचं असते, तिला सोडावंच नाही वाटत. आणि ती असली ना तर आता चार पाच दिवस राहिली तर पूर्ण दिवस माझे तिच्याबरोबर फिरण्यातच गेले आणि तिच्यामुळेच मी पण फिरते, की ती जर नसली तर मी कुठे जात पण नाही. तर चला मग आता माझी तयारी पूर्ण झालेली आहे ब्रेड पकोड्याची, बघू शकता. आणि माझ्या मिस्टरांनीच हे भरून दिलं छान, त्यांनी पण मला मदत केली थोडीफार. तर चटणी वगैरे नाही बनवली मी, सॉससोबतच खाल्ले आम्ही ते ब्रेड पकोडे. मिरची वगैरे तळून घेतली आणि छान मिरची वगैरे तळल्यानंतर मग केली मी सुरुवात, कारण मिस्टरांनी बनवून दिल्यानंतर आई ते बनवलेले होतेच, फक्त बेसनमध्ये मिक्स करून त्याला तळणंच होतं, तर त्याच्यामुळे मी छान तळून घेतले पूर्ण ब्रेड पकोडे. आणि छोटं जर स्टँड असतं ना तर तुम्हाला पूर्णच रेसिपी दिसली असती जवळूनच, पण आता मॅनेज करा, <laughs> दुरूनच दाखवत आहे मी. कधी ना कधी स्टँड घेईलच. आता कसं घरातले माझ्याकडे म्हणजे जास्त लक्ष देत नाही, म्हणजे हे घेऊन दिलं पाहिजे, ते घेऊन दिलं पाहिजे, हे प्रत्येक गृहिणीला समजू शकते प्रत्येक गृहिणी, कारण ते म्हणते तुझं चॅनल म्हणून नाही झालं काही नाही, फक्त खर्चच करते, काही आणून द्या ते आणून द्या, त्याच्यामुळे बस म्हणते चुपचाप जे आहे त्याच्यातच खुश राहा बस असे म्हणतात. त्याच्यामुळे मग समोर आपण पण बोलू शकत नाही, ॲडजस्ट करणंच आहे. चॅनल जोपर्यंत मोनो होत नाही तोपर्यंत आपली काही किंमतच नाही राहत, कारण की आपल्या हातात पैसा नाही येत ना, जेव्हा पैसा येते तेव्हाच आपली सर्व सर्वजण किंमत करत असतात. कारण व्हिडिओ जेव्हा काढतो ना आपण, आता कोणी पाहुणे आवणे आले त्यांच्यासमोर जरी मोबाईल घेतला तरी ते गावातले लोकं असले म्हणजे कसे जास्तच नाव बोटं ठेवतात.
की मोबाईलच घेऊन राहते, मोबाईलमध्ये व्हिडिओ काढते. आता मी इथे गेली होती, कुठे म्हणतात शेगावला गेली होती, तर तेव्हा आमच्या गावचे होते, पण त्यांच्या लपून लपून थोडंफार शूट केलेलं होतं मी. त्यांच्यासमोर करता येत नाही, कारण गावातले लोक खूप नावबोटं ठेवतात. त्यांना कसं असं म्हणजे वेगळं काय वाटते माहीत नाही, व्हिडिओ काढणं म्हणजे काय वाटते असं मी नाही सांगू शकत काय वाटते त्यांना, पण कसं त्यांना ते चांगलं नाही वाटत व्हिडिओ वगैरे काढणं, सोशल मीडियावर राहणं असं म्हणजे चांगलं नाही वाटत. ते म्हणतात यूट्यूब हे ते हे चांगलं नाही राहत, फक्त एकच विचार त्यांच्या मनात हाच असते गावच्या लोकांना, आणि जो बनवते ना तो त्यांना समजू शकते. तर झाले माझे ब्रेड पकोडे वगैरे तळून, आणि हा चौकोनी काढला होता, तर माझे मिस्टर म्हणे माझ्यासाठी एक पूर्ण चौकोनीवाला काढ, म्हणून त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी मोठा काढला, नाही तर असे ब्रेड काप काप देऊनच त्याच्यामध्ये पूर्ण तो मसाला भरून आणि बेसनामध्ये डुबवून असे काढले मी. बघू शकता छान त्याला लाल वगैरे होऊ द्यायचं, मस्त क्रंची वगैरे लागतात ते, कारण बेसनामध्ये थोडा ओवा, तिखट, तिखट एकदम कमी टाकायचं, कारण आमच्याकडे तिखट चालतच नाही जास्त, फिक्कच लागते त्याच्यामुळे. तर झाले माझे पूर्ण तळून, सगळ्यांचा नाश्ता वगैरे होऊन गेला आणि माझी मुलगी आणि मीच आम्ही दोघीच जणी राहिलेलो होतो. तर मस्त दोघी मिळून नाश्ता केला छान. तुम्ही पण या खायला ब्रेड पकोडा, तर खूप छान झालेला होता. आणि सॉससोबतच खाल्ला मी, मिरची तळली होती आणि सॉस खूप छान बनलेले होते. पण ते थोडेसे पा म्हणजे ब्रेड जे होते ना, तर ते थोडे छोटेच होते, असे एकदम मोठे वगैरे नव्हते, साईज त्यांचा छोटाच होता. तर ते कसं काप दिल्यानंतर अजूनच थोडे छोटे झाले, पण काही नाही, घरच्या घरीच होतं त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण मॅनेज करतो, जसं झालं तसं आपण खाऊन घेतो. आणि तिच्यामुळंच आम्हाला नाश्ता वगैरे जास्त मिळते, कारण आम्ही ते नसली ना तर आम्ही जास्त बनवत नाही, कारण कसं इच्छा नाही होत, आपली पोरगी नाही आहे आणि आपण खाणं आपली इच्छा होतच नाही खायची. आणि ती आल्यानंतर मग तर बापरे काय एकही दिवस आमचा खाली जात नाही, बिना नाश्त्यानं बिना काही बनवल्यानं एकही दिवस खाली जात नाही. ती जेवढे दिवस राहील ना तेवढे दिवस वेगवेगळं खातो आम्ही. तर चला आता बनवायची आहे मला गुलाबजामुन, कारण ते जाणार होती ना, तर तिच्यासोबत मला थोडे गुलाबजामुन बनवून द्यायचे होते, कारण नवीन वर्षात मी इथे होतीच नाही, आईकडेच गेलेली होती, त्याच्यामुळे घरी गोड काहीच बनवलेलं नव्हतं. चला म्हटलं त्यानिमित्तानं मग तिच्यासोबत थोडंफार देणं होऊन जाते. आणि ही भाजी जे दाखवली आहे ना, ही भाजी आहे हरभऱ्याची. हरभऱ्याची जे खुडते ना ते पाल्याची भाजी, ते भाजी इतकी सुंदर लागते. मी पहिले करत नव्हती, पण आईने दिली त्याच्यामुळे मग मी करून पाहिली, तर म्हणे मेथीची भाजी करते तशीच करायची, तर तशीच केली मी. खूप सुंदर लागत होती, माझ्या मुलीला पण आवडली, तिने तर डब्यावर पण तेच भाजी नेली, तिला पण खूप आवडली. आणि मी बघू शकता आता करत आहे गुलाबजामुन. तर पाक वगैरे करून झालेला आहे आणि आता पटकन करते म्हटलं, कारण तिला जायचं पण होतं आणि जायच्याच दिवशी एवढं सारं मेनू <laughs> बनवला मी जायच्याच दिवशी, त्याच्यामुळे खूप घाई गडबडीतच होती. आणि छान गुलाबजामुन वगैरे तळून घेतले. तळल्यानंतर मग ती क तिला गोड वगैरे जास्त आवडत नाही, पण कसं आई वडिलाची इच्छा मानत नसते, मुली मुलगी खाओ नाही खाओ घरी म्हणजे सोबत घेऊन जा, हीच असंच आपलं म्हणजे मन राहते प्रत्येक आईचं वडिलांचं, अशीच इच्छा इच्छा मन असंच राहते. तर त्याच्यामुळे पटापट मी करून घेतले, पूर्ण गुलाबजामुन तळून घेतले आणि फक्त एकच राहिलं की पूर्ण रेसिपी बनल्यानंतर गुलाबजामुनची तुम्हाला दाखवू शकली नाही, तर सॉरी, कारण मला असं वाटलं व्हिडिओ काढला मी, पण व्हिडिओ काढलाच नसता नव्हता, कारण मुलगी जाणार होती तर मला काही सुचत पण नव्हतं. आणि तुम्ही पण समजू शकता, जेव्हा आपली मुलगी म्हणजे लग्न झाल्यावर गेली तर ती अलग गोष्ट आहे, पण लग्नाच्या आधीसुद्धा आपल्या वेगळी राहते, तर थोडं मनाला खूप दुःख होते, पण काय करणार, करिअरसाठी थोडंसं दूर राहावंच लागते. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर घ्या तुम्ही आपली काळजी. तर बाय सर्वांना.